मी जिग्नेश सौदागर पाटील बोले तो जिग्या.
हॅलो येस, ए काय चाललंय?
हॅलो.
हॅलो, काय चाललंय काय? ओ बाई,
गृहप्रवेश.
What?
गृहप्रवेश, घरात प्रवेश करणे.
ए ए असं जबरदस्तीने?
What the fuck? तूच येस म्हणालास ना?
अहो, त्या येसच्या पुढे क्वेश्चन मार्क पण होता ना.
येस ऑर नो हे उत्तर असतं, प्रश्न नाही.
ए बाई, कोण आहेस कोण तू नक्की? जायचं What?
Shut up, just shut up. आणि काय हे सहस्रबुद्धे, आलेल्या पाहुण्यांशी कुणी असं वागतं का?
औशी तुम्ही नादच केलाय.
काय फार गाणी सुचतायत.
कोण वाटतोय आम्ही एकमेकांचे?
ए बाय, झालं फालतू पण.
अ, भूमिका खूप इंटरेस्टिंग आहे. माझ्या आयुष्यातलं वन ऑफ the best आणि one of the challenging roles आहे जे मी आत्तापर्यंत अ, काम केलं आहे त्यातलं. अ, अर्थात नाटकात काम करण्याची गंमतच वेगळी असते आणि त्यात नाटकात एखादी चॅलेंजिंग भूमिका, मी असं नाही म्हणणार खूप चॅलेंजिंग म्हणजे काहीतरी एकदम वेगळं आहे किंवा काय आहे, पण मला असं वाटतं की साध्यातलं साधं कॅरेक्टरसुद्धा खूप चॅलेंजिंग असतं, कारण ते साधेपणा टिकवणं मला वाटतं खूप चॅलेंजिंग असतं. सो माझी भूमिका काय आहे ॲक्च्युली खरं तर अर्ध्या लोकांना कळली असेल. पेपरात खूप छापून आलं नाटकाविषयी किंवा अनेकांनी प्रतिक्रिया दिल्या त्याच्यावरून कळलं असेल. पण तरी मला असं वाटतं की मला ती गोष्ट गुप्त ठेवायची आहे, कारण ह्या हा इंटरव्ह्यू बघणारा एखादा प्रेक्षक असेल ज्याने फार काही वाचलं नसेल नाटकाविषयी, तर मला असं वाटतं की हे नाटक नात्यांविषयी बोलणारं आहे आणि एक मुलगी काही माणसांच्या आयुष्यात येते आणि काय सगळा गोंधळ घालून ठेवते, काय त्यांचं आयुष्य अपसाईड डाऊन करून ठेवते, त्याची एक गोड गंमत आहे ह्या नाटकात. सो हे म्हणजे ही ती भूमिका आहे. कलाप्रवास खरं तर आत्तापर्यंत असं नाही म्हणता येणार, कारण आत्ताच सुरू झालं आहे असं मला वाटतं. भले मला एक नाही म्हटलं तरी सात आठ वर्ष किंवा त्याच्यापेक्षा जास्त वर्ष झाली आहेत ह्या क्षेत्रात येऊन, पण तरी मी असं म्हणेन की माझा प्रवास आत्ताच कुठे सुरू झालेला आहे. डेफिनेटली मी माझा प्रवास खूप एन्जॉय केला आहे. खूप अप्स अँड डाऊन झालेले आहेत, खूप काळ मला काम नव्हतं किंवा असाही अशीही वेळ आलेली आहे, बरंच काही काही बघितलं. पण तरी मला वाटतं की आज जेव्हा मी या नाटकात उभी आहे, एक मालिका करते जी खूप गाजते, एक नाटक करते ज्याचं खूप कौतुक होतंय, तेव्हा जाऊन असं वाटतं की आपला जो काही आपण प्रवास केलेला आहे तो इथपर्यंत येण्यासाठीच होता, रादर ते शिकवणारा होता. तो मी अ, भले तेव्हा थोडी रडली असेन की असं का होतंय, पण आज मला वाटतं की अ, असे टप्पे प्रत्येकाच्या आयुष्यात यावे. सिरियलबद्दल काय सांगू, सिरियलबद्दल लोकच इतकं बोलतायत की अ, आम्ही स्पीचलेस होतो कधी कधी लोकांच्या प्रतिक्रिया बघून. अ, आत्ता नाटकाच्या दरम्यान मी अ, हैदराबादला असू दे, अहमदाबादला, म्हणजे महाराष्ट्राच्या बाहेर अ, फिरले, तिथेही लोकं बघतायत. असं वाटतं ना आपल्याला की मराठी मालिका या महाराष्ट्रात जास्त पॉप्युलर असतील बाहेर, कारण आपण त्याला रिजनल म्हणतो माध्यम मराठी असल्याकारणानं. पण हैदराबादला सुद्धा जेव्हा ह्या सिरियलचं कौतुक होतं तेव्हा खूप भारी वाटतं, खूप म्हणजे खूप भारी वाटतं. असं वाटतं की आपण पूर्ण देशात चमकतोय की काय, असा एक अशी एक फिलिंग येते. अ, मला आमचे दिग्दर्शक जे आहेत कुमार सोहोनी, ज्यांना मी लाडाने कुसो म्हणते, बरेच लोक कुसो म्हणतात, सो कुसोंनी मला फोन केला होता आणि विचारलं होतं, त्यांनी माझं सिरियलमध्ये काम बघितलं होतं आणि अ, त्यांनी विचारलं होतं की तुला आवडेल का करायला. आणि मी हे नाटक ऐकलं आधी, आमचा आमचा लेखक आहे प्रसाद दाणी, याने खूप सुंदर नाटक लिहिलं आहे आणि अ, त्याने ऐकवलं तेव्हा मला ते भयंकर आवडलं आणि काही चान्सच नव्हता की मी या व्यक्तिरेखेला, या नाटकाला नाही म्हणेन किंवा कुठ काहीच नाही. म्हणजे अ, तो आणि म-, म-, म्हणजे मी हे नाटक करू शकते ते पूर्णपणे माझ्या अ, ठरलं तर मगच्या टीममुळे, कारण तिथले प्रोड्युसर्स असू दे, सुचित्राताई असू देत, सोहम असू देत, त्यांनी इतका सपोर्ट केला की तू कर नाटक, आपण करू काहीतरी ॲडजस्ट, किंवा थोडं तुम्ही ॲडजस्ट करा, थोडं आम्ही करतो, ह्या टर्म्सवरती ते तयार होते. ते कधीच नाही म्हणत नव्हते. आमचे शेड्युलर्स असू देत, आमचे क्रिएटिव्ज असू देत, आमचे ई पीज असू देत, हे सगळे इतकी मेहनत घेतात. मी समजू शकते की एका आर्टिस्टला ॲडजस्ट करणं, की मला प्रयोगासाठी सोडायचं आहे, दौऱ्यांसाठी सोडायचं आहे, हे किती अवघड असू शकतं एखाद्या मालिका चालवणाऱ्याला, पण ते करतात आणि त्यांच्यामुळे मी आज इथे आहे. व्यक्तिरेखेचा अभ्यास म्हणाल तर काही नाही, खूप सोपी प्रोसिजर असते माझी. मी कुठल्याही व्यक्तिरेखेकडे निगेटिव्हली बघत नाही. मी अ, त्या मला त्याची दयाच येते, ते निगेटिव्ह असू देत किंवा काही असू देत, मला कीव येते त्याची आणि अशाच प्रकारे मी त्याच्याकडे बघते. त्यामुळे मला नाही वाटत की एखादं निगेटिव्ह पात्रसुद्धा कधी निगेटिव्ह असतं, ते त्याच्यासाठी कायम पॉझिटिव्हच असतं. आणि काही नाही, अ, ती प्रोसेस मला वाटतं नाटकाच्या तालमी दरम्यानच हळूहळू ते उमगत जातं म्हणतात ना रिहर्सल दरम्यान, तर तसं ते झालेलं आहे. अरे भन्नाट वाटतं, भन्नाट म्हणजे अ, एक उत्तम टीम आणि म्हणजे उत्तम माणसांसोबत काम करण्याचा जो अनुभव असतो ना, म्हणजे दो ते चांगले ॲक्टर्सच आहेत, ते त्यांच्या त्यांच्या करिअरमध्ये सक्सेसफुल ॲक्टर्स आहेत, पण चांगल्या माणसांसोबत काम करण्याचा जो कम्फर्ट झोन असतो ना, त्याची एक वेगळीच मजा असते. म्हणजे कधी प्रयोग लागणार, कधी एकत्र काम करणार, कधी भेटणार, ही जी सगळी एक चलबिचल असते ना, की यार भेटलं पाहिजे, प्रयोग करायला हवेत, फिरायला हवं, तर त्याची गंमत वेगळीच आहे, हे इतकं नक्की. माझं शिक्षण थिएटरमध्ये झालेलं आहे, त्याच्यामुळे माझ्यासाठी ही कोर गोष्ट आहे. म्हणजे कोर असतो ना आपला, बेस असतो आपला, तर मला असं वाटतं थिएटर हा माझा कोर आहे, हा माझा बेस आहे. त्याच्यानंतर मी उद्या मालिका करेन, अजून चित्रपट करेन किंवा काय करेन, पण मला असं वाटतं आईचं जसं पहिलं मूल असतं जे तिच्या खूपच जवळच असतं, भले मग तिला अजून चार मुलं होऊ देत, पण ते जे पहिलं मूल असतं म्हणतात ना, की ते तशी माझ्यासाठी कोर, आपले जे म्हणतो कोर मेमरी असते, तसं कोर माझ्यासाठी थिएटर आहे. आणि माझी इच्छा आहे की मला अजून किती सिनेमे मिळू देत किंवा अजून किती मालिका मी करू देत, पण थिएटर माझ्या आयुष्यात कायम असंच राहावं असं माझी खूप इच्छा आहे. तर या नाटकानंतर सुद्धा मी तुम्हाला नक्कीच रंगभूमीवरती दिसेनच. नाटकादरम्यान सुरुवातीचे काही प्रयोग हे खूप गोंधळाचे असतात, कारण प्रत्येकजण चाचपडत असतो, प्रेक्षकांच्या रिॲक्शन्समुळे खूप गोष्टी बदलत असतात किंवा काय. पण अशाच एक नाटक म्हणजे छोटासा किस्सा, तो कदाचित प्रेक्षकांनी नाटक बघितल्यावरती त्यांना तो जास्त रिलेट होईल. जिग्याची एक्झिट होते, म्हणजे आमचा आशिष दादा आहे, त्याची एक्झिट होते एका सीनमधून आणि मग माझी एंट्री होते. तर तो चुकून एक्झिट घेऊन परत स्टेजवर आला आणि त्याने बघितलं की अरे ही इथे, <laughs> आणि त्याने एक्झिट घेतली. सो अशी अशी काही गमती जमती सुरू असतात प्रत्येक प्रयोगादरम्यान. किंवा किंवा आमचा अतुल दादा तो स्टेज राईटवरती, स्टेज राईटला आत विंगेत अनाऊन्समेंट करत असतो अंग दुसऱ्या अंकाच्या सुरुवातीला, आणि त्याला त्याची एंट्री स्टेज लेफ्टवरून आहे. सो तो पटकन पळत सुटला स्टेजवरून आणि तितक्यात पडदा उघडत होता, त्यामुळे I guess अर्ध्या प्रेक्षकांना त्या एका प्रयोगात दिसलं असेल की तो क्रॉस करतोय. पण मग ती गंमत आहे की प्रयोगात चुका होतात, पण तो प्रयोग, आपण त्याला प्रयोग त्यासाठीच म्हणतो, कारण नवीन चुका, नवीन शिकायचं, नवीन जागा काढायच्या आणि नवीन एक्सपिरियन्सेस घरी घेऊन जायचे.
तर आपण नाटकाच्या सेटवर बसलो, तर या सेटबद्दल, या नेपथ्याबद्दल काय सांगाल?
संदेश बेंद्रेंनी हा हे नेपथ्य केलं. तुम्ही जर नंतर दाखवू शकाल पूर्ण सेट तर खूप सुंदर सेट केला आहे आणि त्या सेटचा सगळ्यात म्हणजे आता अंधारात आहे, पण अ, तो जो झोपाळा आहे तो माझ्यासाठी सगळ्यात आवडती जागा आहे या सेटवरची. समहाव ती स्पेस इतकी सुंदर आहे, इतकी सुंदर आहे की प्रत्येक सेटचा किंवा आपल्या घरातला एक कोपरा असतो ना जो आपल्याला आवडतो. तो माझं अ, नाटक सुरू व्हायच्या आधी जर माझ्याकडे वेळ असेल तर मी नक्की त्या झोपाळ्यावर जाऊन टाईमपास करते किंवा त्यावर बसते. मला खूप आवडतं. इवन इतका छान अ, काय म्हणतो कलर कॉम्बिनेशन असू देत किंवा तुम्हाला अ, नाटक बघताना ते छान वाटत राहतं. एक छान वाटण्याची आपल्या डोळ्यांना जे एक सुख मिळतं छान गोष्ट बघितल्यावरती, तर ते सतत तुम्हाला मिळत राहतं हा सेट बघितल्यावरती. अ, फुलपाखरू आता खूप वर्ष झाली म्हणा त्या ह्याला, पण फुलपाखरू वॉज म्हणजे काय म्हणणार आपण त्याला, ती माझ्या करिअरला एक अ, एक मोठी मोठी स्टेप होती, मोठी पायरी होती अ, ह्या सगळ्या प्रवासाची. म्हणजे असं म्हणतो ना, एक माइलस्टोन होता तो, वन ऑफ the milestone होता. डेफिनेटली ती टीम इतकी सुंदर होती. मंदार सर असू देत, म्हणजे Mandar Devasthali is one of the best directors I have ever worked with. आणि अ, मला असं वाटतं की मी तेव्हा आत्ता जितकी ग्रूम्ड वाटते मी स्वतःला, तेव्हा मी तेवढी नव्हते. मी नवीन होते, मी लहान होते, मी शिकत होते. पण त्या शिकण्याच्या प्रवासात ह्या पूर्ण वाटचालीत फुलपाखरूचा खूप मोठा वाटा आहे. प्रेक्षकांना मी एवढंच सांगेन की नाटक असू देत, मालिका असू देत किंवा काही असू देत, तुम्ही जोपर्यंत आम्ही केलेले कष्ट बघायला येत नाही तोपर्यंत आमच्या कष्टाचं चीज होत नाही. त्यामुळे तुम्ही नाटक बघायला या. तुम्हाला नाही आवडलं तरी सांगा, तुम्हाला आवडलं तरीही सांगा, तुमचे अनुभव सांगा, जेणेकरून आम्ही समृद्ध होऊ, आम्हाला अ, आमच्यात काही सुधारणा करता येतील. पण प्रेक्षक आमच्यासाठी खूप म्हणजे आमच्यासाठी देव असतो कलाकारासाठी. आणि ते म्हणतो ना की जोपर्यंत देव येऊन साक्षात बघत नाही ना आमचं नाटक, तोपर्यंत ही जी पूजा आम्ही मांडलेली असते त्याला काहीही अर्थ नाही. आम्ही कितीही तालमी करू, आम्ही कितीही मेहनत घेऊ, पण शेवटी आम्हाला सादरीकरण तुमच्यासमोर करायचं आहे. त्यामुळे मी विनंती करते की आम्ही खूप मेहनत घेतली आहे. माझी खूप इच्छा आहे की महाराष्ट्रातल्या काय आपल्या देशातल्या परदेशातल्या प्रत्येक माणसाने हे नाटक बघावं. अम, माझ्यासाठी म्हणून का असेना पण या, प्लीज या.